नमस्कार, मी काकी, काकी किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी करणार आहे आळूच्या पानांची वडी. त्यासाठी साहित्य, इथे आळूची पानं घेतलेली आहे, ही जवळजवळ दहा पंधरा पाने आहेत. त्यानंतरनं मसाल्याचे साहित्य, इथं हिरव्या मिरच्या, लसूण, ओवा, जिरे, हळद, मीठ आणि लाल तिखट हे तुमच्या तुम्ही चवीनुसार घ्या. आता आपल्याला इथे बेसन, तांदळाचे पीठ आणि पांढरे तीळ लागणार आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता पहिल्यांदा इथं मी आळूची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला हा मसाला मिक्सरमध्ये ओबडधोबड करून घ्यायचा आहे. आता आपण पहिल्यांदा हे पीठ चाळून घेऊ. आता पीठ चाळले, आपण हा मसाला त्यात कालवून घेऊया. आता आपण हे पिठात हे मसाला थोडं थोडं पाणी घालून कालवून घेऊया. आता आपण हे पानं भरून घेऊया. आता इथं पाणी अगोदरच गरम करायला ठेवले, तिथं आपण ही एक एक वडी भरून ठेवूया. आता हे आपल्या सगळ्या वड्या भरून झाल्यात. आता हे राहिलेलं आपण थोडं थोडं पीठ त्याच्यावर असं सोडून घेऊया. आता हे पांढरे तीळ आपण असं थोडं थोडं वरनं टाकून घेऊया. तीळ जरा जास्तच टाकायचे. आता झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं आपण हे वाफवून घेऊया. वड्या आता आपल्या शिजल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया.
आता आपल्याला हे दोन चमचे तेलातच हे तळून घ्यायच्यात. आता ह्या थोड्या गरमच आहे. आता ह्या वड्या आपल्या सगळ्या कापून झाल्यात. आता आपण ह्या तेलात थोड्याशा थोड्याशा तेलातच ह्याला कडक करायच्या. आता एक दोन मिनिटं ह्याला ही ही साईड कडक होईपर्यंत ह्याला पलटवायच्या नाहीत, नंतर ह्याला आपण पलटून घेऊया. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया. आता पलट्या बाजूनी पण असं चांगलं त्याला भाजून घ्यायचं. आता एक एक भाजलेली वडी आपण अशी काढून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.